कोकणातील खरी चव म्हणजे सुक्या माशाची भाजी. नमस्कार, मी वैशाली. आज आपण करतोय कोकणी सुक्या बोटीच्या माशाची भाजी. या भाजीला वशाट वास येऊ नये यासाठी मी काही टिप्स सांगितले आहेत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. बोटीचा मासा आपण साफ करून त्याचे असे तुकडे देखील करून घेतले आहेत. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही यापेक्षा थोडे कमी जास्त बोटीच्या माशाचे पीस करून घेऊ शकता. पाहू शकता हा मासा सुकवताना त्याला बऱ्यापैकी जास्त मीठ लावून सुकवला जातो. आता आपण या माशाचे जितके तुकडे म्हणजेच पीस घेतले आहेत ते सर्व बुडतील इतकं यामध्ये गरम पाणी घालायचं. आता दहा ते पंधरा मिनिटं हे पीस पाण्यामध्येच ठेवायचे. पाहूया या भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य. मीडियम साईजचा एक बटाटा सोलून आणि छान कापून घेतला आहे. तो पाण्यात ठेवल्यामुळे काळा पडत नाही. तुम्ही बटाट्याबरोबर वांग देखील घालू शकता, भाजी खूप छान लागते. मीडियम साईजचाच बारीक चिरलेला कांदा. या भाजीमध्ये आपण फक्त कांदा घालतोय. तुम्हाला जर टोमॅटो घालायचा असेल तर तुम्ही टोमॅटो देखील घालू शकता. अद्रक, लसूण, मिरची, कढीपत्त्याची पेस्ट, त्याचबरोबर एक मोठा चमचाभर वाटप. वाटपाचा मसाला म्हणजेच वाटपची रेसिपी याआधी आपण केली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंकही शेअर केली आहे. त्याचबरोबर कोकम, कोकम ऐवजी तुम्ही चिंचेचाही वापर करू शकता. हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर आणि आवडीनुसार तिखट. मासे पाण्यामध्ये ठेवून त्याला बरोबर दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता हे मासे व्यवस्थित दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण हे मासे कुठे कसे सुकवलेले आहेत आपल्याला माहीत नाही. त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचाच वापर करून हे मासे धुवायचे. माशाचे सर्व पीस छान असे चोळून धुवायचे, कारण हा मासा जास्त दिवस टिकावा यासाठी ह्या माशाला भरपूर मीठ लावून सुकवलेलं असतं. त्यामुळे जर हा मासा आपण दहा ते पंधरा मिनिटं गरम पाण्यात छान भिजवून धुतला तर यावरील जास्तीचं मीठ अगदी सहज निघून जातं. माशाला येणारा वशाट वास कमी होतो. मासा स्वच्छ धुतल्यामुळेच आपण घातलेले सर्व मसाले माशामध्ये छान मुरतात आणि त्यामुळेच या भाजीला चव मात्र अप्रतिम येते. पाहू शकता आपण घेतलेले माशाचे सर्व पीस अगदी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी एक भांडं गरम करत ठेवायचं आणि त्यामध्ये लागेल तितकं तेल घालायचं. घातलेलं तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा मात्र तेलामध्ये अगदी मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा.
आपण या भाजीमध्ये फक्त कांदाच घालतोय. तुम्हाला जर या भाजीमध्ये कांद्याबरोबरच टोमॅटो घालायचा असेल तर तुम्ही तोही घालू शकता. आता आपला कांदा छान परतून झाल्यावर काय करायचं, यामध्ये आपण घेतलेली अद्रक लसूण मिरची कढीपत्त्याची पेस्ट घालायची. तुम्हाला जर अद्रक लसूणची पेस्ट घालायची नसेल आणि फक्त ठेचलेली लसूण घालायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. मात्र ठेचलेली लसूण कांदा घालायच्या आधी तेलामध्ये छान परतून घ्यायची. आता आपण घातलेली अद्रक लसूण मिरचीची कढीपत्त्याची पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायची. त्यामुळे काय होतं, या पेस्टचा सर्व उग्रसपणा निघून जातो. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले घालायचे, म्हणजे हळद, तिखट, त्याचबरोबर धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर आणि घातलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण चमचाभर घेतलेलं वाटण घालायचं. तुम्हाला जर या रेसिपीमध्ये वाटण घालायचं नसेल तर वाटण तुम्ही स्किपही करू शकता. वाटण घातल्यावर ते सुद्धा सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या घातलेल्या सर्व साहित्याला स्वतःचं असं तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत तेलामध्ये ते छान परतून घ्यायचं. सर्व साहित्य छान परतून झाल्यावर यामध्ये आपण चिरून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आणि घातलेल्या बटाट्याच्या फोडी या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तुम्हाला सांगते, ही भाजी शिजल्यावर या बटाट्यांच्या फोडींची चव सुद्धा अप्रतिम लागते, कारण माशाची अर्धी चव या बटाट्याच्या फोडींमध्ये उतरते आणि हे बटाटे खायला अप्रतिम लागतात. सर्वात आधी बटाटे घातले कारण बटाटे शिजायला माशापेक्षा थोडा वेळ जास्त लागतो, त्यामुळे यामध्ये गरम पाणी घालायचं आणि घातलेलं पाणी व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आता पाण्याची क्वांटिटी जास्त वाटत असेल, पण आपण ही भाजी गॅसची फ्लेम हाय ठेवून शिजवणार आहोत, त्यामुळे बटाटे देखील शिजतात आणि पाणी देखील छान आळलं जातं. आता या स्टेजला आपण घेतलेले कोकम घालून भाजीवर झाकण ठेवायचं आणि भाजी छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची. पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. भाजीला उकळी तर आलेली आहेच आणि आपले हे बटाटे बऱ्यापैकी अर्धवट शिजलेले आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले माशाचे पीस घालायचे. घातलेले सर्व पीस मात्र भाजीमध्ये हलक्या हाताने मिक्स करायचे.
आता आपण भाजी पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर या भाजीवर झाकण ठेवायचं नसेल तर तुम्ही गॅसची फ्लेम थोडी लो करून ही भाजी शिजवून घेऊ शकता. पाहू शकता झाकण ठेवल्यामुळे आपली भाजी लवकर शिजते आणि पाणी देखील आळलेलं आहे. झाकण ठेवूनही गॅसची फ्लेम हाय केल्यामुळे आपलं हे पाणी आळलेलं आहे. आपण या भाजीमध्ये मीठ मात्र अजिबात घातलं नाही, कारण माशामध्ये भरपूर मीठ मुरलेलं असतं. जस जसा मासा हा छान शिजतो तस तसा माशाचा अर्क या ग्रेव्हीमध्ये उतरतो, त्यामुळेच ही ग्रेव्ही थोडीशी खारट होऊ शकते जर आपण मीठ घातलं तर. मीठ न घातल्यामुळे आपली ही ग्रेव्ही अगदी संतुलित राहते. कोकम घातल्यामुळे माशाला उग्रस वास येत नाही, त्याचबरोबर भाजीची चवही संतुलित राहते. भाजी छान शिजल्यावर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. घातलेल्या कोथिंबीरीचा अर्क देखील या भाजीमध्ये खूप छान उतरतो. अशी गरम गरम बोटीची भाजी तुम्ही तुमच्या आवडत्या कोणत्याही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला सांगते, ही भाजी भाताबरोबर खायला सुद्धा अप्रतिम लागते. पाहू शकता, बोलता बोलता आपली खाऱ्या माशाची म्हणजेच बोटीच्या माशाची भाजी करून खाण्यासाठी तयार आहे. मला सांगा, तुम्ही सुद्धा बोटीच्या माशाची भाजी करता का? जर करत असाल तर याच पद्धतीने करता की इतर कोणत्या वेगळ्या पद्धतीने करता? जर यापेक्षा इतर कोणत्या वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही या माशाची भाजी करत असाल तर तुमची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि सुक्या माशाची इतर कोणतीही रेसिपी मला तुम्ही शेअर करू शकता. बरं, नेहमीप्रमाणेच बोलता बोलता वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.